ताई, तुम्ही आत्ता रांगोळी काढली, काय सांगाल रांगोळीबद्दल आणि तुम्ही ही सेवा देता एक वेगळ्या प्रकारे, काही अ, याबद्दल काय सांगाल आणि अ, कुठून आलात, काय आलात याबद्दल थोडं सांगा.
अ, माझं नाव पूजा अमोल काळे, मी धोलवडवरून आले, तालुका junner, जिल्हा पुणे. अ, यावर्षी मी श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर या संपूर्ण मार्गावर रांगोळीतून समाज प्रबोधन आणि रांगोळीचे स्वागत करण्याचे ठरवले आणि अ, त्याचा योग अचानक जुळून आला. यासाठी मला साधारण अ, तीन ग्रुप्सनी खूप जास्त मदत केली. एक बॉर्डरलेस पॅन्थर्सचे सर्व सदस्य, त्याच्यामध्ये खास करून दीपकदादा सुकाळे, नवनाथ नाना नलावडे, त्यानंतर अ, देवीदासदादा तांबे, संजय नाना नलावडे, तसेच अ, ब अ, junner तालुका मित्रमंडळ पुणे आणि अ, त्याचबरोबर आपले समस्त ग्रामस्थ धोलवड, या सर्वांनी मला खूप उभारी दिली, खूप प्रोत्साहन दिलं आणि मग मी रांगोळी सेवेला लागले.
पूजाताई करत आहेत vitthalaची आगळी वेगळी सेवा. आपणही त्यांच्याबरोबर सामील होऊया आणि vitthalaची.